गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आता सर्वपित्री अमावस्या येणार आहे आणि या एक दिवसावर ठेपलेली आहे. आणि सर्वपित्री अमावस्या असते ना, ते मनुष्याच्या जीवनामध्ये कोणते बदल घडवून आणते, मनुष्याच्या जीवनामध्ये कोणते संकल्प निर्माण करत असते, हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. असं म्हणतात, शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की सर्वपित्री अमावस्या आहे ना, ते सर्व प्रश्नांचं उत्तर आहे. आणि सर्वपित्री अमावस्या मनुष्याच्या जीवनामध्ये जेव्हा निर्माण होते ना, तेव्हा आशीर्वादांचा डोंगर निर्माण होतो. एवढे आशीर्वाद या मनुष्याला मिळतात ना, तर येणाऱ्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी सुखाचे दिवस निर्माण होतात. आणि याच विषयी आपण ही सर्वपित्री अमावस्या आहे, आपल्या जीवनामध्ये सुख कसं निर्माण होईल हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. पूर्वीच्या काळामध्ये एक सदानंद नावाचा ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणानं अत्यंत कठोर तपश्चर्या करून सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि आपल्या कठोर तपश्चर्येच्या बळावर आपली सर्व पापंसुद्धा नष्ट केली होती. ही सृष्टी आहे ना, ही निरर्थक आहे असा विचार करून तो ब्राह्मण आहे ना, एका घनदाट जंगलामध्ये, एका वनामध्ये वैखन्यास मुनीद्वारे आचरित वृत्तीचं पालन करत आणि वनातच भगवंताचं नामस्मरण करून भटकत राहायचा. एकदा त्या ब्राह्मणानं तीर्थयात्रेला जाण्याचं ठरवून त्यांनी आपली यात्रा सुरू केली आणि सृष्टीच्या प्रती आपले इंद्रिय स्वतः आकर्षित होतात या कारणामुळं त्यांनी आपलं बाह्य चेतना आहेत ना आणि चित्तवृत्तींना पण थांबवलं होतं. परंतु पूर्व संस्काराच्या प्रभावामुळं तो ब्राह्मण आपला मार्ग चुकला आणि चालत चालत तो खूप दूरवर एका घनदाट जंगलामध्ये गेला. त्यानंतर चालता चालता मध्यान्ह झाला, म्हणजेच दुपारची वेळ झालेली होती. मग स्नान करण्यासाठी तो एका छोट्याशा जलाशयाचा शोध घेऊ लागला. तो अशा वनामध्ये येऊन पोचला होता ना, जिथे असंख्य हिंसक प्राणी होते. सदानंद ब्राह्मण हा एक भयानक वनात पाहून स्वतः भयभीत झाला आणि भयभीत झाल्यामुळं त्यानं कुठल्या दिशेला जावं ना हे त्याला अजिबात सुचत नव्हतं. पुढे जे काही होईल ना ते पाहिलं जाईल असा विचार करून तो पुन्हा चालू लागला. तेव्हा जंगलातील शांतीच्या वातावरणामध्ये अचानक हिंसक प्राण्यांचे गडगडीत आवाज उमटले. त्यांच्या आवाजानं वातावरण एक अंधुक भीती पसरली, जणू काही त्यांच्या प्रदेशाचं रक्षण करत होते. आवाजात तीव्रता, क्रोध होता, जो सर्वत्र शांतीचे साम्राज्य होतं ना तो भंगसुद्धा करत होता. माकडांचा कर्कश आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, तर मध्येच वाघाचे डरकाळीचा आवाज येत होता. हे सर्व आवाज ऐकून ना तो ब्राह्मण पुढे पुढे वेगाने चालू लागला. पुढे गेल्यावर त्याला समोरच एक विशाल वटवृक्ष दिसलं आणि त्या वटवृक्षाला बांधलेल्या बघा त्या अवस्थेमध्ये एक मृतदेह लटकत होता. यापेक्षा आणखीन भीतीदायक म्हणजे त्या वटवृक्षावर 5 प्रेत बसलेले होते. ते 5 प्रेत त्या मृतदेहाचे लचके तोडत होते. त्यांच्या शरीरावर चामडे फक्त नावापुरतं उरलं होतं. त्या सर्वांचे पोट पाठीला चिकटलेलं होतं, वासनेनं भरलेलं होतं. त्या ताज्या शवांच्या मस्तिष्क भागाचा स्वाद आहे ना तो घेऊन नित्य आपला महोत्सव साजरा करत होते. अशा अतिशय भयानक या प्रेतांना पाहून तो सदानंद ब्राह्मण तिथे जागेवरच थांबला. त्या प्रेतांनी सुद्धा त्या ब्राह्मणाला त्याच्या दिशेने येताना पाहिलं होतं. मग ते 5 प्रेत एकमेकांना म्हणू लागले की आता सर्वात आधी मीच त्या ब्राह्मणाला मारणार. या प्रतिस्पर्धेमध्ये ते सर्व प्रेत ब्राह्मणांच्या दिशेने जाऊ लागले आणि त्यातच 2 प्रेतांनी ब्राह्मणाचे हात घट्ट पकडले आणि उर्वरित 2 प्रेतांनी त्यांचे पाय पकडले, तर राहिलेल्या एका ब्राह्मणानं डोकंसुद्धा पकडलं. त्यानंतर त्यांच्यात पुन्हा वाद सुरू झाला. आधी मी याला खाणार असं म्हणत ते त्यांचे हात पाय ओढू लागले. मग त्या ब्राह्मणाला वडाच्या झाडावर घेऊन जातात. हे सर्व पाहून भयभीत झालेला तो ब्राह्मण भगवान विष्णूंचे स्मरण करू लागला आणि तो प्रार्थना करत म्हणू लागला, हे देवादिदेव, तुम्हाला नमस्कार करतो आणि मला या प्रेतांपासून मुक्त करा. ते प्रेत ब्राह्मणाला वडाच्या झाडावर घेऊन गेल्याचं हे पाहून भगवान विष्णूसुद्धा आश्चर्यचकित झाले. मग त्यांनी सुमेरू पर्वतावर जात असलेल्या त्या मणिभद्रक नावाच्या यक्ष राजाला पाहिलं. यक्ष हे हिंदू आणि बौद्ध धर्माच्या कथांमध्ये वर्णिलेले एक अद्भुत देवता समान असणारी जमात आहे. या यक्ष सामान्यतः या निसर्गाच्या रक्षणकर्त्याप्रमाणे असतात.
ते झरे, वन, पर्वत यासारख्या या नैसर्गिक संपत्तीचे रक्षण करत असतात आणि काही यक्षांना शुभसुद्धा मानलं जातं, तर काही यक्ष राक्षसी किंवा भयानक रूपातही असू शकतात. भगवान विष्णूंनी या यक्षराजाला आवाज दिला आणि त्याला सूचना केली की हे यक्षराज, तू याच क्षणी या प्रेतांना उद्ध्वस्त करण्यासाठी तू एक योजना बनव. तू स्वतः योद्धा बन आणि या प्रेतांसोबत युद्ध करून त्यांना नष्ट कर आणि त्या ब्राह्मणाला सुखरूप तुझ्या ताब्यात घे. भगवान विष्णूंची या आज्ञा पाळत मणिभद्र रक्षराजानं त्या प्रेतांना नष्ट करण्यासाठी एक अकराळ विक्राळ रूप धारण केलं. त्यानंतर मणिभद्र त्या प्रेतांसमोर जातो आणि आपल्या शक्तिशाली हातांनी त्या प्रेतांवर जोरदार प्रहार करतो. प्रत्युत्तर देत त्या प्रेतांनी सुद्धा त्यांच्या शक्तीचा मणिभद्रावर प्रहार केला, पण मणिभद्राने त्यांच्या प्रहाराला निष्फळ केलं आणि त्या ब्राह्मणाला आपल्या ताब्यामध्ये घेतलं. त्यानंतर मणिभद्र भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून अदृश्य झाले आणि भगवान विष्णू अदृश्य रूपामध्ये तिथेच उपस्थित झाले होते. त्यांची तिथे आतले असलेली उपस्थिती आणि ब्राह्मणाच्या प्रभावामुळं त्या सर्व प्रेतांना आपल्या पूर्वजन्माची स्मृती जागृत झाली. मग त्यांनी ब्राह्मणाला प्रदक्षिणा घातली आणि तो ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मणदेव, आपण आम्हाला क्षमा करावी. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, तुम्ही लोक कोण आहात? का काही राक्षसी माया आहे का? मी हे एखादे स्वप्न पाहत आहे? हा तर माझ्या मनाचा भ्रम तर नाही ना? मग ब्राह्मणाच्या प्रश्नांचे उत्तर देत ते प्रेत म्हणू लागले, हे ब्राह्मण देवता, तुम्ही स्वप्न वगैरे काही पाहत नाहीत. आम्ही सर्व प्रेत आहोत, हे खरं आहे. आमच्या पूर्वजन्मातील दुष्कर्माच्या प्रभावामुळं आम्हाला ही योनी प्राप्त झाली आहे. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, तुम्हा सर्वांचं नाव काय आहे? तुम्ही मागच्या जन्मात असे कोणते दुष्कर्म केले होते ज्यामुळं तुम्हाला ही योनी प्राप्त झाली आहे? काही वेळापूर्वी माझ्या प्रती तुमचे वर्तन अनिविनीय होते आणि या क्षणी तुमचे वर्तन विनयीय कसे झालं बरं? हे काय चाललंय ते मला काहीच समजत नाही. बघा, सर्व माऊलींनी ते लक्ष द्यावं की आपण सर्वपित्री अमावस्या आहे ना, हे मनुष्याच्या जीवनासाठी एवढी लाभदायक काय आहे? प्रत्येक मनुष्याला ही सुख निर्माण का करते हे पाहत आहोत. यावर बघा, ते सर्व प्रेत म्हणू लागले, हे ब्राह्मणदेव, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना? आम्ही अवश्य देणार आहोत. मग ते सांगू लागले, हे ब्राह्मणदेव, आम्ही तुमच्या दर्शनानं पवित्र झालो आहे. आमचं नाव सुचिमुख, शीघ्रक, पर्युषित, रोधक व लेखक असं आहे. मग ब्राह्मण म्हणाला, पण तुमच्या पूर्वकर्मामुळं उत्पन्न झालेली ही तुमची नावं असे निरर्थक कसे असू शकतात बरं? निरर्थक म्हणजे अर्थहीन. तुम्ही सर्व आपल्या या विचित्र नावांच्या विषयांबद्दल थोडे मला सविस्तर सांगा. ब्राह्मणाच्या तोंडून या ऐकूनच सर्वांनी आपली कथा सांगायला आरंभ केला. सर्वात आधी त्या प्रेतांमधला पर्युषित नावाच्या प्रेतानं आपली कथा सांगायला सुरुवात केली. हे ब्राह्मणदेव, मागच्या जन्मामध्ये मी पितृपक्षाच्या काळामध्ये एका ब्राह्मणाला भोजन करण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि मी दुसऱ्या दिवशी तो येण्याची वाट पाहत होतो. पण बराच वेळ वाट पाहूनसुद्धा तो ब्राह्मण काही आला नाही. त्यामुळे मी पितृपक्षाची कुठलीच विधी न करता, म्हणजेच आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवणं किंवा कावळ्यांना बोळून पिंडदान करणं, गाईला आणि कुत्र्याला नैवेद्य चारणं, असं कोणतंच विधी न करता मी जेवण करून घेतलं. त्यानंतर तो वृद्ध ब्राह्मण माझ्या घरी उशिरा आला. त्याला यायला उशीर झाल्यामुळं मला त्याचा खूप राग आला. त्यामुळं मी त्या ब्राह्मणाला पितरांचे जेवण न देता रात्रीचं जेवण दिलं आणि त्या गरीब ब्राह्मणाने कुठलीही तक्रार न करता जेवण केलं आणि त्याच्या घरी निघून गेला. त्यानंतर काही दिवसातच अचानक मी एका भयंकर आजाराने आजारी पडलो आणि त्यात माझा मृत्यू झाला. तेव्हा यमराजांकडून मला या दुष्टयोनीची प्राप्ती झाली आहे. याबाबत मी यमराजांना विचारलं. बघा, त्यांनी मला सांगितलं की तुझ्याकडून एक मोठं पाप झालं आहे. पितृपक्षाच्या दिवशी तू ब्राह्मणाला पितरांचं जेवण न देता शिळे अन्न the less, त्यामुळं तुला ही योनी प्राप्त झाली आहे. मी ब्राह्मणाला दिलेल्या शिळ्या अन्नामुळंच माझं नाव पर्युषित असं पडलं. त्यानंतर बघा, तो दुसरा राक्षस, तो सुचिमुख नावाचं प्रेत आपली कथा सांगू लागला. एका ब्राह्मणाची पत्नी तीर्थस्नान करण्यासाठी भद्रवट तीर्थयात्रेला गेली होती आणि भद्रवट हे भारतातील प्रसिद्ध तीर्थस्थान आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. या ब्राह्मणाच्या पत्नीसोबत तिचा 5 वर्षाचा पुत्रसुद्धा होता, ज्याच्या आधारे ती आपलं आयुष्य जगत होती. ती त्या जन्मात क्षत्रिय होती. तीर्थस्नान करून ब्राह्मणी आपल्या पुत्रासोबत तिकडून परत असताना वाटेत मी त्या मार्गाचा अडथळा बनलो. निर्जन वनात त्यांचा रस्ता अडवून तिच्या 5 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात हाताने जोरदार प्रहार केला, त्यांच्याकडील सामान हिसकावून घेतलं आणि त्यानंतर त्या ब्राह्मणीचा मुलगा तहान नेणे व्याकुळ झाला होता. तेव्हा त्याची आई त्याला पाणी पाजू लागली, तर मी तिच्यावर ओरडलो आणि तिच्या हातून पाणी हिसकावून घेतलं. ते पाणी मी स्वतः सर्व पिऊन टाकलं आणि भीतीनं ग्रस्त झालेला आणि तहानेनं व्याकुळ असलेला त्या मुलाचा तिथे मृत्यू झाला. आणि मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने देखील तिथेच असलेल्या विहिरीमध्ये उडी मारून आपलं प्राण त्यागलं. याच पापामुळं मला ही प्रेत योनी प्राप्त झाली आहे. त्या ब्राह्मणाच्या मुलाचं पाणी हिसकावून घेऊन त्याचे तोंड कायमचं बंद केलं होतं आणि त्या पापामुळं माझ्या तोंडातील छिद्र सुईच्या टोकाप्रमाणे लहान आहे आणि या कारणामुळं माझं नाव सुचीमुख असं पडलं. त्यानंतर शीघ्रग नावाचं प्रेत आपली कथा सांगू लागला. बघा, हे शीघ्रग नावाचं प्रेत होतं ना, हे तिसरं प्रेत होतं. हे ब्राह्मण देवता, मी याआधी एक धनवान व्यापारी होतो आणि मागच्या जन्मामध्ये मी व्यापार करण्यासाठी माझ्या एका मित्रासोबत दुसऱ्या राज्यामध्ये गेलो होतो आणि माझ्या मित्राकडे माझ्यापेक्षा अधिक धन होतं आणि त्या धनाबद्दल माझ्या मनात लालसा निर्माण झाली. तिकडे माझा व्यापार कमी झाल्यामुळं माझ्याकडे धन खूप कमी होतं, पण माझ्या मित्राचा व्यापार खूप चांगला चालू होता आणि त्यामुळं त्याच्याकडे अधिक धन जमा झालं होतं. त्यानंतर तिकडून आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला आणि पायी चालत चालत आम्ही वाटेत असणाऱ्या एका नदीजवळ आलो आणि लाकडी नावेतून नदी पार करू लागलो. त्यावेळी सूर्य लालबुंद झाला होता आणि हळूहळू अंधार पडू लागला होता. दिवसभर पायी प्रवास केल्यामुळं त्या व्यापाऱ्याला एक डुलका लागला आणि त्याला झोपलेलं पाहून आणि लोभामुळे माझी बुद्धी अत्यंत क्रूर झाली. मग अंधार पडताच मी माझ्याच मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहामध्ये उचलून फेकून दिलं आणि माझ्याद्वारे त्या नावेत केलेल्या या कुकृत्याबद्दल कोणालाच माहीत नव्हतं. त्याच्याकडे जे काही बहुमूल्य हिरेमोती होते ना आणि सुवर्णमुद्रा होत्या ते सर्व घेऊन मी माझ्या घरी आलो. त्यानंतर घरात मी ते सर्व सामान लपवलं आणि त्या मित्राच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला सांगितलं की परतीच्या प्रवासादरम्यान वाटेत आमचा मार्ग अडकून दरोडेखोरांनी माझ्या मित्राला मारलं आणि आमच्याकडील सर्व सामान हिसकावून घेतलं आहे. कसंबसं मी तिथून पळून घरी आलो आहे. माझा जीव वाचवला.
पण मी माझ्या मित्राला वाचवू शकलो नाही. त्यानंतर काही दिवसांनी त्याची पत्नी आपल्या पतीच्या मृत्यूच्या पश्चात माहेरी निघून जाते आणि इकडे जोपर्यंत माझे आयुष्य होतं ना तोपर्यंत त्या धनाचा उपयोग करत राहिलो, उपभोग करत राहिलो. पण अवघ्या 6 महिन्याच्या आतच साप चावल्याने माझा मृत्यू झाला. मी मित्राला नदीच्या वाहत्या प्रवाहामध्ये उचलून फेकून दिलं होतं आणि शीघ्र आपल्या घरी परतलो होतो. म्हणजे त्या पापामुळं मला प्रेतयोनी प्राप्त झाली आणि माझं नाव शीघ्रग असं पडलं. बघा, त्यानंतर तर रोधक नावाचं प्रेत होतं ना, ते आपली कथा सांगू लागलं. हे ब्राह्मणदेव, मी पूर्वजन्मामध्ये शूद्र जातीचा होतो. राजभवनाकडून मला जीवन यापनासाठी भेट म्हणून 100 गावांचा अधिकार मिळाला होता आणि माझ्या कुटुंबामध्ये माझे म्हातारे आई वडील होते आणि एक लहान भाऊ होता. आणि हा 100 गावांचा अधिकार मिळाल्यामुळं माझा अहंकार वाढला आणि मी माझ्या भावाला घरातून हाकलून दिलं. अन्न वस्त्र विना त्याला खूप दुःख भोगावं लागलं. त्याचं दुःख पाहून माझ्या आईवडील माझ्यापासून लपून त्याला काही ना काही खायला देत असत. जेव्हा मला माझ्या आईवडिलांच्या या कृत्याबद्दल कळालं ना, तेव्हा मला त्यांचा खूप राग आला आणि मी त्यांना एका खोलीमध्ये साखळ दंडाने बंदिस्त करत 3 दिवस उपाशी ठेवलं, ज्यात भुकेमुळं त्यांनी आपलं प्राण सोडलं. माझा त्यांना मारण्याचा कोणताही उद्देश नव्हता, पण ते वयस्कर असल्यामुळं त्यांना भूक सहन झाली नाही, त्यात त्यांचा मृत्यू झाला. आणि आई-वडिलांच्या निधनानंतर माझ्या भावावर उपासमारीची वेळ आली आणि इकडे तिकडे तो भटकू लागला. असे राज्यातील गावांमध्ये अन्नासाठी भटकत असताना एके दिवशी भुकेमुळे त्याचासुद्धा मृत्यू झाला. हे ब्राह्मणदेव, जेव्हा माझ्या आईवडिलांच्या आणि भावाच्या मृत्यूची ही बातमी राजापर्यंत पोचली ना, तेव्हा राजाने माझ्याकडून 100 गावांचा अधिकार काढून घेतला आणि मला बंदिस्त करून मृत्यूदंडाची शिक्षा दिली. आणि त्यानंतर माझ्याकडून झालेल्या पापांमुळे मला ही प्रेतयोनी प्राप्त झाली आहे. आईवडिलांना बंदिस्त केल्यामुळं माझे नाव रोधक असं पडलं. आता राहिला तो पाचवा प्रेत. पाचव्या प्रेताचं नाव होतं लेखक नावाचा प्रेत. आपली तो कथा सांगू लागला. हे ब्राह्मणदेव, मी अयोध्या राज्यातील एक प्रसिद्ध ब्राह्मण होतो. त्या राज्यातील राजानं माझी नियुक्ती मंदिरातील प्रमुख पदावर केली होती.
त्या मंदिरामध्ये अनेक प्राचीन मूर्ती होत्या. त्या सर्व मूर्ती सुवर्ण धातूच्या होत्या आणि त्यांना विविध प्रकारचे हिरे रत्नजडित मोत्यांनी सजवलेलं होतं. एके दिवशी पूजा करत असताना त्या मूर्तीच्या अंगावर हिरे रत्नजडित मोती असल्याचं पाहून माझी बुद्धी भ्रष्ट झाली आणि मी टोकदार लोखंडाच्या साह्यानं त्यातील एका मूर्तीच्या डोळ्यातील मोती काढले आणि या विचाराने की ती मूर्ती सर्वात आतमध्ये होती. त्या मूर्तीवर फारसे कोणाचे लक्ष जात नव्हते. पण त्याच रात्री राजाच्या स्वप्नात ती मूर्ती आली आणि त्या मूर्तीनं राजाला सांगितलं की माझा जल अभिषेक करावा. दुसऱ्या दिवशी राजानं माझ्यासह अन्य पुजाऱ्यांना याची सूचना केली आणि राजा त्या मूर्तीला जल अभिषेक करण्यासाठी स्वतः हजर होता. अन्य पुजाऱ्यांनी ती मूर्ती बाहेर काढली तेव्हा राजासहित सर्वांचं लक्ष त्या मूर्तीच्या नेत्रावर गेले, जिचे दोन्ही मोती गायब झाले होते. ते पाहून राजा प्रज्वलित अग्निसमान प्रचंड क्रोधित झाला आणि राजानं प्रतिज्ञा केली की ही चोर श्रेष्ठ ब्राह्मण जरी असला ना तरी तो माझ्या हातून नक्कीच मारला जाईल. मग त्यानं आपल्या सैनिकांना आदेश दिले की सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यावी, कारण पुजाऱ्यांशिवाय त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये राजाला सुद्धा प्रवेश नव्हता. मग राजाच्या आदेशावरून सैनिकांनी मंदिराच्या अन्य पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घ्यायला सुरुवात केली. त्याच दिवशी मंदिराच्या सर्व पुजाऱ्यांच्या घराची तलाशी घेण्यात आली आणि शेवटी दुसऱ्या दिवशी मंदिराचे प्रमुख पुजारी म्हणजेच माझ्या घराची तलाशी घेण्यात आली. मी प्रचंड भयभीत झालो होतो. त्यामुळं त्याच रात्री मी राजमहालामध्ये चोर पावलानं प्रवेश केला आणि झोपलेल्या अवस्थेमध्ये राजाला एखाद्या पशुप्रमाणे तलवारीने वध केला. त्यानंतर चोरलेले मोती घेऊन मी रातोरात दुसऱ्या राज्यामध्ये जाऊ लागलो. मग मार्गात असलेल्या घनदाट जंगलामध्ये एका वाघाने मला मारून ठार मारलं आणि शिकार बनवलं. टोकदार लोखंडाच्या साह्यानं मूर्तीचे मोती काढून मी जे कार्य केलं होतं ना, त्या पापामुळं मला लेखक असं नाव पडलं आणि नरकात यातना भोगून मला ही प्रेतयोनी प्राप्त झाली. अशा या पाच प्रेतांच्या कथा ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, हे प्रेतगण, तुम्ही लोकांनी जशी तुमची दशा सांगितली आहे ना तशीच तुमची नावंसुद्धा आहेत आणि वर्तमान काळामध्ये तुम्हा लोकांचं आचरण आणि आहार काय आहे ना हेही मला सांगा. यावर ते प्रेत म्हणू लागले, हे ब्राह्मणदेव, जिथे वेद मार्गाचे अनुसरण केलं जातं ना, जिथे लज्जा, धर्म, दम, क्षमा, धृती आणि ज्ञान हे सर्व असतात ना, तिथे आम्ही कधीच वास करत नाही. म्हणजे बघा, आपल्याला हे समर्थ विचार काय सांगत असतात की जिथे दया, क्षमा, शांती असेल ना तिथे ही भूतखेत कधीच दिसत नाही, आमचा वारवासुद्धा घेत नाही. म्हणून हे भक्ती मार्गाचं श्रेष्ठत्व आहे ना ते हेच आहे. कारण ही योनी आहे ना ती नक्कीच आहे, पण ही योनी कोणासाठी आहे? जे भक्ती मार्ग करत नाही, समर्थांनी सांगितलेले नियम पाळत नाही, या लोकांसाठी आहेत ना. बघा, आपल्याला कधी भूतं दिसतात का? आपल्याला कधी ही योनी दिसते का? कधी दिसणारसुद्धा नाही, कारण हे विचार समर्थांचे आहेत. म्हणून ज्याच्या घरामध्ये श्राद्ध तर्पण आणि पितृपक्षाचे कार्य होत नाही ना, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आम्ही मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या पीडा पोचवतो. बघा, असे ते राक्षसी ते प्रेत बोलत होते. हे तोपर्यंत चालू राहतं जोपर्यंत तो त्यांच्या पूर्वजांना श्राद्ध तर्पण करत नाही. हे आमचं कार्य आहे आणि आमचा वास त्या घरामध्ये असतो जोपर्यंत त्या घराची राख रांगोळी होत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा बदलत नाही. जर त्यानं पितृपक्षाच्या या 15 दिवसाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांना पिंडदान, जलपान, भोजन करून तृप्त केलं ना, तर आम्ही त्या घरामध्ये थांबत नाही. आणि या सृष्टीवर 84 लक्ष योनी आहेत आणि ही योनी म्हणजे जीवनाचे वेगवेगळ्या प्रकारे किंवा अस्तित्वाच्या विविध स्तरांवरचं जीवन आहे. यामध्ये 84 लाख योनींचा उल्लेख आहे ना. जिथे आत्मा हे विधान आहे ना, ते जन्म घेऊन म्हणजेच विविध प्राणी असोत, कीटक असोत, या योनीत मनुष्य आपल्या कर्मानुसार जन्म घेतो. जोपर्यंत मोक्ष प्राप्ती होत नाही ना तोपर्यंत ही क्रिया अशीच चालू राहते. समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे, या 84 योनीमध्ये प्रेत ही एक अशी विशिष्ट प्रकारची योनी आहे ना, ज्याला आपण प्रेत योनी म्हणतो किंवा प्रेत आत्मा असं देखील म्हणतो. आणि मृत्यूनंतर काही आत्म्यांनाही प्रेतयोनी प्राप्त होत असते, त्यामुळं आपण त्याला प्रेत आत्मासुद्धा म्हणतो. म्हणजे मनुष्य जीवन मिळाल्यावर जो मनुष्य आपल्या आयुष्य काळामध्ये असंतुष्ट राहतो ना, किंवा आपल्या हितासाठी दुसऱ्यांना दुःख देऊन सदैव पाप करत राहतो ना, त्यासोबत ज्या मनुष्याच्या शेवटी इच्छा अपूर्ण राहतात ना, त्या सर्वांना प्रेतयोनी प्राप्त होते. जो व्यक्ती आपल्या पूर्वजांची प्रिय वस्तू असू द्या किंवा त्यांनी कष्ट करून घेतलेली जागा असू द्या, घर असू द्या, सोनं असू द्या, इत्यादी विकत असतो ना, तो व्यक्ती पापामध्ये सहभागी होतो आणि तो व्यक्ती मेल्यावर त्याला दीर्घकाळापर्यंत प्रेतयोनी प्राप्त होत असते. म्हणून ज्या मनुष्याला प्रेतयोनी प्राप्त होते ना, त्या मनुष्याच्या त्याच्या कुटुंबाकडून जर पितृपक्षात नैवेद्य दाखवला नाही ना, तर ते प्रेत इच्छा नसताना सुद्धा आपल्याच कुटुंबाला पीडा पोचवत असतात आणि ते प्रेत दुसऱ्या कुटुंबाला तेव्हाच पीडा पोचवतात जेव्हा त्यांच्याकडून एखाद्या अपराधिक कार्य होत नाही. जो मनुष्य देवतांची घरात पूजा अर्चना करतो, त्याच सोबतच सर्व धार्मिक विधी, सण, व्रत नित्यनियमितपणे करत असतो ना आणि आपल्या पूर्वजांचे पित्र जेवायला घालतो, त्या मनुष्याला प्रेत कधीच पीडा पोचवत नाही. मनुष्य योनीला सर्व योनींमध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, कारण या मनुष्याला विवेक आणि कर्म करण्याची क्षमता आहे जी मोक्षप्राप्तीच्या मार्गावर नेऊ शकते. तसेच आता पाहूया, ही sarvpitri amavasya आहे. असा एक दिवस आहे ना जिथे पितृपक्षादरम्यान श्राद्ध करू न शकलेल्या लोकांना त्यांच्या सर्व पितरांसाठी ही श्राद्ध करण्याची संधी मिळते. जेव्हा सर्व प्रेत असतात ब्राह्मणाला हे सांगत होते, तेव्हा भगवान विष्णूंनी त्या सर्वांना आपलं दर्शन दिलं आणि आपल्या समक्ष भगवान विष्णूंना पाहून त्या श्रेष्ठ सदानंद नावाच्या ब्राह्मणानं पृथ्वी मातावरून भगवान विष्णूंना साष्टांग नमस्कार केला आणि भगवान विष्णूंची स्तुती करू लागला. आणि या ब्राह्मणांच्या प्रार्थनामुळं, या स्तुतीमुळं भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले. त्या सर्व प्रेतांनी भगवान विष्णूंचे दर्शन घेतलं, त्यांना नमस्कार केला आणि ते आपल्या पाप कर्मासाठी पश्चाताप करू लागले. मग सदानंद ब्राह्मण प्रार्थना करत म्हणू लागला, हे प्रभू, या पाच प्रेतांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे आणि त्यांना त्यांच्या कर्मावर पश्चाताप सुद्धा होत आहे, तर आपण यांना मुक्ती द्यावी. यावर भगवान विष्णूंनी तथास्तु म्हणत प्रेतांना मुक्ती दिली आणि त्या सर्वांना स्वर्गवास प्राप्त झाला. खरं तर भगवान विष्णूंच्या या दर्शनानं सदानंद ब्राह्मणाची तीर्थयात्रा इथे संपन्न झाली होती, पण त्यांनी आपल्या तीर्थयात्रेचा प्रवास पुढे तसाच चालू ठेवला. आता ही आपण पूर्ण माहिती पाहिली, ती पूर्ण शास्त्राद्वारे सांगण्यात आलेली आहे. आणि हे शास्त्र काय म्हणतं, पण समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये दोन वेळची उपासना होते ना, जो मनुष्य ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना करतो, त्याच्या जीवनामधील त्याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा आहे ना, तो निर्मळ आणि स्वच्छ होत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जो या भक्तिमार्गामध्ये आहे, समर्थांचे विचार मनामध्ये रुजलेले आहेत ना, त्यांच्या जीवनामध्ये सद्गुरुकृपा झालेली असते. आणि जिथे सद्गुरुकृपा होते ना, तिथे ब्रह्मांडामध्ये त्याला कधीच भय राहत नाही. ही प्रेत योनी आहे ना, त्यांना थरथर कापू लागतात, त्यांच्या जवळपाससुद्धा येत नाही, त्यांना भीतीसुद्धा वाटत नाही. उलट ही प्रेत योनी आहे ना, त्यांना या मनुष्याची भीती वाटू लागते. म्हणून आयुष्यामध्ये बाकी काही केलं नाही तरी चालेल, पण दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करा, सुख निर्माण करा, हेच या जीवनाचं मूळ आहे. आणि समर्थांनी सांगितलेलं आहे की आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी जेवढे व्रत वैकल्य करता येतील ना, तेवढे प्रत्येकानं नक्कीच करायला पाहिजेत. कारण ते जर नसते ना तर आपण सुद्धा नसतो. पण ते खूप महत्त्वाचं नक्कीच आहे. पण ज्याप्रमाणे आपण या जीवनामध्ये जगत आहोत ना, तर अगोदर आपण व्यवस्थित जगायला हवं. आपले कर्म चांगले व्हायला हवेत, नाहीतर आपले कर्म चांगले नसतील आणि आपण या पित्रांना शांत करायला जाऊ ना, तर ते पित्र कधीच शांत होणार नाही. म्हणून अगोदर आपले कर्म श्रेष्ठ करा. जोपर्यंत तुम्ही तुमचे कर्म श्रेष्ठ करत नाही ना, तुम्ही पित्रांचे किती श्राद्ध करा, कितीही होम व्रत करा, त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून प्रत्येक मनुष्यानं एक गोष्ट लक्षात ठेवा, अगोदर तुम्ही समाधानी व्हा, तुम्ही सुखी व्हा आणि तुमच्या जीवनामध्ये जेवढं श्रेष्ठ कर्म करता येतील ना, ते नक्कीच करा. jay jay raghuvir samarth.